देण्याचं नारायण पुंडलिक भिलाने यांना दिलेलं नाही. तब्बल साडेचार पाच तास दोन दिवस हा माणूस माझ्या मुलांना शिकवायचा आणि मुलांमध्येच जेवण करायचा. वाय डी नाईक सर साडेपाचला शाळा सुटली की रोज माझ्या मुलांचा सायन्सचा तास घ्यायला, मॅथ्सचा तास घ्यायला यायचे आणि या दोघांनी आमच्या विद्यानिकेतनचा दहावीचा गणिताचा सेमी इंग्रजीचा निकाल शंभर टक्के लावला. मला असं वाटतं आपल्या शाळेत सगळंच सगळेच लोक काम करतात, परंतु चौकटीत बाहेर जाऊन काय काम करायचं त्याची दानत त्यांनी दाखवली. नॅशनलचा पुरस्काराची मुलाखत संपल्यावर भिलाणेंनी मला विचारलं, मॅडम गणिताला कोणी आहे का, मदत लागणार आहे का? यावर्षी त्यांना बोलवायचं कसं याची लाज मला वाटत होती, कारण शासन एखादी गोष्ट उभं करतं पण त्याला किती जोडावं लागतं त्या थिगळाला, त्याचं काम जो तिथे करतो त्यालाच ते सगळं माहीत असतं. विशेषतः एक जण उर्दू शिक्षक असं, सर बसा please, thank you very much. Urdu शिक्षकांना.